हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
तू झाडांना पाणी घातलंस ना अन्वी?
हो.
गजोदरना सगळे अर्धवट कामं करून ठेवतो. हे अन्वी, इतके दिवस आपण आत्तूकडून फक्त या लोककलावंतांबद्दल ऐकत होतो, आता आपण त्यांना प्रत्यक्ष अनुभवणार आहेत.
हा? हो. मी ना खूप प्रश्न काढलेत, मला खूप प्रश्न पडलेत ना, मला ते सगळे विचारायचे त्यांना.
नाही नाही, विचार तू, पण फार आगाऊपणा करू नकोस हा, ते पाहुणे आहेत आपले.
अगं, मी फक्त प्रश्न विचारणार आहे.
<laughs> ठीक आहे.
नमस्कार.
अरे काका नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात तुम्ही?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
मी मस्त आहे. म्हणजे तुमच्यासारख्या सगळ्यांकडे बघितलं की नाही की मला फार आनंद होतो. पण काय एक महत्वाचं सांगतो, या शहरात की नाही पाहिजे तशी मजा नाही हो.
हं?
का हो काका?
नाही म्हणजे जी गावाकडे मजा आहे की नाही ती इथं नाही.
काका, काय मजा असते हो गावाकडे.
काय मजा!
हा?
अहो गावची पोरं नदीत पोहतात, भिनतात. हा
अहो पण आम्ही सुद्धा इथे स्विमिंग पूल मध्ये पोहतो.
हा.
हा, पोहत असाल हो, पण तशी मजा नाही इकडे.
बरोबर आहे, नदीत पोहण्यात जी मजा आहे ना ती स्विमिंग पूल मध्ये नाही.
बरोबर की नाही?
पण स्विमिंग पूल मध्ये एक वेगळे पण आहे जे नदीत नाही.
हा तेच तर, तीच मजा सांगतोय. म्हणजे गावची पोरं की नाही सर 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 अशी झाडावर चढतात. तुम्हाला जमल का?
नाही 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 जमणार.
हे मात्र खरं आहे. गावातल्या मुलांना ना एक वेगळंच जगणं अनुभवायला मिळतं.
तेच तर सांगतोय. अहो, अशी एवढी मोठी मोठी की नाही आंब्याची झाडं तुम्हाला माहितीये?
नाही.
नाही.
हा, तुम्हाला फक्त काय हापूस आंबाच माहिती ना? हापूस आंबा हो, कलम म्हणजे एवढी एवढी. रायवळी गावाला येऊन बघा कसली उंच असत्यात, माझ्या उंची एवढी. <laughs> इकडं काय अशी आव असून बघताय? उंची एकदा गावाला या, तमाशा तमाशा ऐकलंय का कधी नाव? तमाशा येऊन बघा, त्यातली अभिनयाची उंची तुम्हाला कळल, तेव्हाच हा उंचीचा अंदाज लागेल. तेच सांगतोय, आंब्याच्या झाडावर असं चढायचं नाही, एकदम लांब असं लांब टोकावर, लांबची फांदी असते की नाही, लांब बघा उंच उंच, त्या उंचीवर चढायचं आणि असा हा आंबा तोडायचा. हात तोड, हात तोडला, हात तोडला.
तुम्ही एवढे आंबे तोडले?
झाडावरचे सगळे आंबे तोडले.
सगळे?
हो सगळे, म्हणजे झाड पूर्ण अख्खं एकदम तोडून तोडून पार करून टाकलं. हो हो हो, अख्खं झाड संपवलं.
अख्खं झाड?
पण पुढं गंमतच झाली. अहो ते आंब खाऊन की नाही पोटाचा फणस झाला हो.
आंबे खाऊन पोटाचा फणस?
हो, पोटाचा फणस झाला. आणि नंतर टेन्शन आलं, उतरायचं कसं?
अहो, मग तुम्ही उतरण्यासाठी काय केलं?
हा
तेच तर टेन्शन आलं. प्रश्न पडला, पडला की नाही तोंडाकडे बघूनच दिसतंय. तोच प्रश्न पडल्यानंतर माझ्या डोक्यात एक अक्कल आली. गावचा माणूस ऐकतोय बाई कोणाला धिंगताक. <laughs> मी काय केलं, सरळ मी माझ्या घरी गेलो, शिडी घेऊन आलो, झाडाला लावली आणि सर दिसन खाली आलो, ढिंगताक.
काका तुम्ही काहीही बोलता.
हो ना, डेंटक.
अहो अहो, थांबा थांबा थांबा. अहो, तुम्ही किचन मध्ये ढोलकी घेऊन काय करता आहात?
एक काम होत लय छोट, एक काम होत लय छोट, ते काम नाय लय मोठ, ते काम नाय लय मोठ.
काम?
भय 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 काम.
कुठलं काम?
अहो वहिनी, अहो वहिनी, मला द्या की तुम्ही पाणी, मला द्या की तुम्ही पाणी.
पाणी?
हो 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 हो.
मी ठेवले पाणी थंडगार.
तुम्ही ठेवलं पाणी थंडगार, तुम्ही ठेवलं पाणी थंडगार, पण ते मी नाही पिणार, पण ते मी नाही पिणार.
पण का?
का ऐका, कारण थंड पाणी मला बाध, कारण थंड पाणी मला बाध, तुम्ही द्या हो मला पाणी साध, तुम्ही द्या हो मला पाणी साध.
बरं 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 बरं, तुम्ही पाणी पिता साधं, मग बोलत का नाही हो साधं?
मी साध बोलत नाही, मी साध बोलत नाही, पण असं सुद्धा काही नाही, पण असं सुद्धा काही नाही. तुम्ही समजून घ्या अडचण, मला द्या हो पाणी पटकन, मला द्या हो पाणी पटकन.
बरं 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 बरं.
तुम्ही पाणी दिलं मला साध, तुम्ही पाणी दिलं मला साध, तुमचं लय लय धन्यवाद, तुमचं लय लय धन्यवाद. हाजीर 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 हाजीर.
अरे बापरे, केवढा हा आवाज!
अहो काय सांगताय काका तुम्ही? धिंताक.
धिंतक. चला पोरींनो, बसा बसा बसा. अजून काही तो गोष्टी सांगतो तुम्हाला.
नको नको, तुम्ही काहीही सांगताय आता.
काही म्हणजे?
म्हणजे काल्पनिक सांगताय काही.
काल्पनिक नाही, एकदम रिअल सांगतो, रिअल.
आता रिअल सांगणार ना नक्की?
अहो असं काय करताय, आत्याबद्दल बोलतोय मी, प्राजक्ता आत्या.
मग आवडेल आम्हाला ऐकायला.
चला बसा बसा लवकर, आता लगेच सांगतो बरं का. प्राजक्ता ताईनं कलावंतांसाठी खूप कामे केलीत.
हो हे खरंय.
अहो खरं काय, प्राजक्ता ताईने कलावंतांचे सगळे प्रश्न मार्गी लावले. सगळं आता चांगलं व्यवस्थित चाललंय. पण तुम्हाला सांगतो, आता की नाही पाहिजे तसं काम उरलेलं नाही हो. आणि त्या कामाचं येळेवर पैसे पण मिळत नाही. गावाला पण तीच हालत, सगळा त्रास झालाय हो नुसता.
काय त्रास आहे गावाकडे?
काय म्हणजे इकडं पण तेच आणि तिकडं पण तेच, असंच चाललंय.
म्हणजे?
म्हणजे नेमका काय त्रास होतो?
नेमका म्हणजे पाण्याचा बा.
पाण्याचा?
होय, पाण्याचं म्हणजे दुर्भिक्ष म्हणा.
दुर्भिक्ष म्हणजे?
<laughs> नाही कळलं? अहो दुर्भिक्ष म्हणजे गावागावात दूर जावं लागतंय पाण्यासाठी, तिकडं दुर्बीण घेऊन पाणी बघावं लागतं तरी मिळत नाही, त्याला काय म्हणतात? दुर्भिक्ष.
कळलं.
काका, अहो दुर्भिक्षाचा अर्थ हा नाहीये.
हा. अहो कशालाच काय अर्थ नाही हो.
पण मला एक सांगा, तुम्ही आता म्हणालात की गावात पाणी नाहीये म्हणून, आणि मगाशी तुम्हीच म्हणत होतात की गावातली मुलं नदीत पोहतात म्हणून.
हा.
झाली का गंमत? अहो पावसाळ्यात नदीला पाणी नसते का, पण उन्हाळ्यात सगळं कोरड्या हो, अजिबात पाणी नाही.
मग नळाला पाणी येतच असेल ना?
अहो काय ते नळ पण कोरडे हो, अजिबात एक थेंब येत नाही हो, टिपूस सुद्धा पडत नाही.
टिपूस तर डोळ्यात असतात ना.
अहो घरात पाणी नाही म्हणून डोळ्यातून टिपूस पडायला लागले ना. अहो गावात एक गोड बातमी आली हो.
काय गोड बातमी आली? टँकर आला का?
छेव, आमच्या गावात टँकर येत नाही हो.
का?
का म्हणजे टँकर मुक्त गाव आहे आमचं. <laughs> अहो तीच तर सांगतोय ना, गोड बातमी म्हणजे चंद्रावर पाणी सापडलं. आता काय, सगळे गावकरी माझ्यासोबत आले, म्हणले चंद्रावर पाणी सापडलंय, आता हे सगळं आंदोलन करायचं, सरकारला आता धारेवर धरायचं. सरकारला बातमी कशी कशी काय काय कशा कशा पद्धतीने पोचली हो. सरकार तिकडे हेलिकॉप्टर घेऊन निघालं, माझ्या घराच्या छतावर येऊन मला विचारतोय, मला जाब विचारतोय, मला समजवतोय. मी कुठलं ऐकतोय? म्हटलं नाही, आपण पुढाकार घेतलाय, आता चंद्राला होल पाडायचं आणि पाणी आणायचं बस.
काका, तुम्ही पुन्हा काहीही बोलताय हा?
हा,
हो ना.
तुम्ही चंद्राला होल पाडणार होतात, चंद्रावरून पाणी आणणार होतात. अहो चंद्र कुठे, तुम्ही कुठे?
चंद्रावरूनच पाणी आणणार त्या, म्हणून त्या डोंगराचं नाव काय आहे? चंद्र.
डोंगराचं नाव चंद्र?
हा, त्या डोंगराच्या मागून चंद्र उगवतो ना, म्हणून त्याचं नाव आहे चंद्र. आता तुम्हाला सांगतो, त्या डोंगराच्या मागं पाण्याचा साठा आहे, पण सरकार आम्हाला देतच नाही. मग काय करायचं? म्हणून आम्ही त्या चंद्राला होल पाडलं आणि पाणी पूर्ण गावात आणलं. आता गाव आमचं एकदम आनंदात नांदतंय, एकदम हिरवागार झालंय. <laughs>
अनन्या ही आमची अनन्या.
अरे मामा, तू इकडे काय करतो आहे?
कुण्या गावाचं आलं हे पाखरू.
मामा, काय पण काय बोलतो आहे?
अरे, ही भाऊजींच्या रूम मध्ये कोण आहे रे?
हे पोरगी आहे.
हा पोरगी, काय मस्त आहे रे.
हा हा. मामा, अरे ती पाहुणी आहे.
हा? पाहुणी?
हा, आणि एक नाही तीन पाहुणे आहे.
हा, तीन पोरी.
अरे एक पोरगी आहे आणि दोन पुरुष आहे.
मरू दे, ही काय मस्त आहे रे.
हा, अरे ती आत्याची पाहुणी आहे.
हत्तीची पाहुणी, ती पण मला खूप आवडते.
मामा काय बोलतो आहे?
हा? अरे गजोधरा, ही कधी आली रे?
हा, ही काल रात्री आली आहे.
नाही, काल रात्री?
हा हा,
मला कसं नाही कळलं?
तुला तुला कळायला तू जागा असला पाहिजे ना.
हा.
अरे तू रात्री लवकर झोपतो आहे, सकाळी उशिरा उठतो आहे, तुला कसा कळणार? हा हा.
ए, मला पण बघू द्या.
मामा काय बघू दे, अजिबात बघू नको.
हा,
त्याची पाहुणी आहे ती.
शहाणा आहेस तू, बघतो मी नाही बघायचं काय? हा,
मी बघू शकतो आहे.
असं कसं?
आता तसाच आहे. मला कसं आहे, घरातल्या सगळ्या लोकांनी सांगितलं आहे, गजोधर जा घरातल्या सगळ्या गोष्टींवर बारीक लक्ष असला पाहिजे.
काय? हा हा, बारीक लक्ष पाहिजे.
हा, मी बघतो आहे.
मी पण बघतो, किती सुंदर.
चंपाकली, तू कधी आली?
कधी आली? तिथं काय करता हाय?
ते काय झाला, ते मामाच्या डोक्यावरचा केस मोजत होता.
अरे मामाचे केस इथं आहेत, तिथं काय बघताय?
तिकडे ते एक केस उडून तिकडे गेला आहे.
खोटं बोलू नका. काय इथं चोरून चोरून बघत होता ते सांगा.
<laughs> काही नाही, काही नाही, काहीच नाही.
असं? मग चला माझ्या बरोबर.
हा चला.
अरे तिकडं कुठं चाललंय? जिकडं जायचंय चला. चल गजोधर.
सर.
तुम्ही इथं?
तुम्ही जिथं म्या तिथं.
हा?
चला की.
कुठे कुठे?
माझी लावणी बघाया.
लावणी बघायला?
होय.
हो पण
कामातच आहे जणू.
हो, मी खूप कामात आहे. मी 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 खरंच खूप कामात असतो.
ते काम बिम ठेवा बाजूला बघा आणि माझी लावणी बघायला चला ना.
लावणी बघायला?
अहो तुमच्यासाठीच तर खास सादर करतेय.
माझ्यासाठी?
<laughs> होय तुमच्यासाठी. तुम्ही लावणीचा इतका आदर करताय, मग तुमच्यासाठी आम्ही सादर नाही करायचं वय?
नाही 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 नाही, नको नको नको, नाही नाही नाही.
नटले तुमच्यासाठी दिलवरा, नटले तुमच्यासाठी.
नको नको नको, ऐका ऐका, माझी परीक्षा आहे, माझी मुलं अभ्यास कर. काय बोलतो? अहो मुलांची परीक्षा आहे, त्यांच्यासाठी अनपेक्षित संच, अनपेक्षित पण बोलतोय. हे बघा, मुलांची परीक्षा आहे, मी त्यांच्यासाठी अपेक्षित संच तयार करण्याचा विडा उचललाय मी. हो.
हे उत्तर अपेक्षित नाही हाय सर मला.
मग काय आहे?
तुमच्या पोरांची परीक्षा हाय म्हणून तुम्ही काय माझी बी परीक्षा घेताय वय? तुमच्या काळीज पुढं माझं काळीज काहीच नाही वय?
नाही, तसं नाही, तसं नाही.
अव तुमच्यासारखे कदरदान कवचितच गावतात. किती इज्जत देता तुम्ही लावणीला.
हो हो, कारण लावणी आपली अस्सल कोलकला, कोलकला बोल, लोककला आहे.
हा
तिला तिची इज्जत दिलीच गेली पाहिजे ना.
अव तिला इतकी इज्जत देताय, माझी बी इज्जत ठेवा की.
म्हणजे काय करू?
या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी
नाही हो नाही,
लाडी लाडी अदविन तुम्हा विनवते बा.
नको हो एवढे लाड करू,
माझ्या प्रीतीच्या झुल्यात झुला ना.
नको
आ
नको नको नको.
तुमच्यावर केली मर्जी बहाल, तुमची वाट बघतोय हा रंग महाल.
ग महाल
चला की.
हा रंगमहाल म्हणजे?
आव रंगमाल म्हणजे तुमच्याच घरचा हाल.
हाल.
चालतंय ना व की स्पेशल बैठक करायची इथं? हम्म?
इथं नाही, इथं नको, तिथं जाऊ.
आ? <laughs> तुम्ही बी आमच्या मनी बोलायला लागलात की काय हो? चला ना, चला ना, चला की आता, चला ना.
हो ना, आहे ना.
अनन्या ही आमची अनन्या.
अरे चंपा, अरे चंपा तू, अरे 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 थोडा, अरे थोडा ऐकून,
चंपा,
चला इथं.
ऐकून तरी घे थोडासा.
चंपा, अगं काय झालं तुला? असं काय करतेस? अगं आम्ही चांगलं बघत होतो नाही?
हं?
नाही म्हणजे भाऊजींचं आणि तिचं बोलणं आम्ही बघत होतो की नाही?
अरे बोलणं बघत नसत्यात, ऐकत्यात.
चंपा, आम्हाला त्यांचं बोलणं ऐकायला येत नव्हतं.
हा ए आणि चंपा, तसा पण ती दोघं काही बोलत नाही होता.
हा? बोलत नाही होत्या, मग न बोलताच काय करत होती?
ए, ए काय बोलते आहे काय?
नाही म्हणजे गजोधर, तू तिथं काय बघत होतास ते सांग.
ए म्हणजे चंपा, मी एकटा कुठे होता?
हा,
हा टकल्या पण होता,
ए
हा मामा पण होता.
त्याच जाऊ दे, त्याला बघू दे. त्याला बघायला दुसरं कोणी नाही म्हणून तो बघत होता. पण तुला बघायला मी हाय ना व.
चंपकली, हा
ए मामा, तूच बोलायचं नाही, तिला बोलायचं, तिला फक्त मीच बोलू शकतो आहे.
हा.
चंपा कली.
गजोधर, मला सांग, ही आतमध्ये जी बाई हाय ती नाचणारी बाई हाय का?
हा.
म्हणजे खरोखर ती बाई नाचणारीच होती.
हा.
आता ही साहेबांची भानगड आहे का काय, जी जी घरापर्यंत येऊन पोचली आहे?
ए काय बोलते आहे? अरे ही साहेबांची भानगड नाही आहे, ही आत्याची भानगड आहे.
नाही.
अरे मतबल आत्याची पाहुणी आहे. हा, अरे ते लोक कलावंत आहे आणि ती एकटी नाही आहे, एक ती आहे आणि दोन पुरुष आहे.
मग असं हाय वय.
हा. काय
पण मला एक सांग,
काय
त्या साहेबांच्या रूम मध्ये ती बाई काय करीत होती?
मला काय माहित काय करत होता.
अरे काय करतो आहेस? बया, घुंगरांचा कसला भारी आवाज आहे. बया, घुंगरांचा आवाज येते म्हणजे ती बया इथं यायला लागली. आता काय खरं नाही बया.
आपल्याला हा कला अनुभव बघायचा. घ्या घ्या, बाजूला घ्या टेबल.
मामा हे बाजूला कर.
लवकर लवकर.
हे हात जरा बाजूला.
बापूराव.
वा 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 वा, खरंच छान छान.
अगं काय झालं चंपा, काय झालं चंपा?
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.